येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसंबंधी आपल्या मनोगत व्यक्त केलेलं आहे. त्यामध्ये आदिल फरास, आशकिन आजरेकर यांनी सुद्धा आपल्या मनोगतामध्ये आपण आपल्या प्रभागात यापूर्वी केलेली कामं आणि ज्या पद्धतीनं या विभागामध्ये आणि प्रभागामध्ये प्रचार होतोय त्याबद्दल अतिशय भावनिक साथ त्यांनी घातलेली आहे. म्हणून एखाद्या कार्यकर्त्यांना आपल्या जीवनामध्ये सामाजिक जीवन काम करत असताना जर लोकांची, नागरिकांची प्रामाणिकपणाने सेवा केली असेल, आपल्या मतदारसंघातील नागरिकांचे प्रश्न सोडवले असतील, आपल्या प्रभागाचा विकास केला असेल आणि आपल्या प्रभागातील नागरिकांच्या सुख दुःखामध्ये मिसळणं, त्यांना ठेच लागली की आपल्याला कळ येईल अशा पद्धतीचं काम जर केलं असेल तर अशा प्रचारामुळं फार मोठ्या वेदना होतात. आणि मी आदिल फरास, आशकिन आजरेकर आणि या चारही उमेदवारांना सांगू इच्छितो, कसलाही प्रचार लोक करू दे, जोपर्यंत तुम्ही प्रामाणिक जनतेशी आहात, जनतेचे सेवक म्हणून काम करणार आहात, तुम्हाला विजयापासून कोणी रोखू शकत नाही. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीत हे चारही उमेदवार प्रचंड मताने विजयी होतील याचा विश्वास मला या निमित्ताने आहे. आताच आपल्या खासदार साहेबांनी आपल्या मनोगतामध्ये या कोल्हापूर शहराचा जर विकास करायचा असेल, कोल्हापूर शहर हे फार मोठं शहर होणार आहे. मला वाटतं अंबाबाईच्या दर्शनासाठी लाखो लोक येत आहेत, त्यांच्या सुविधा कोल्हापूर शहरामध्ये नाहीत. आपल्या महायुती सरकारच्या वतीनं परवाच आपल्या कोल्हापूरमध्ये अनेक वर्षाच्या संघर्षानंतर हायकोर्टचं सर्किट बेंच निर्माण झालं. 6 जिल्ह्यामधील येणारे लोक या सगळ्यांची जर व्यवस्था करायची असेल, आपल्याला पिण्याचं पाणी स्वच्छ भरपूर मिळायचं असेल, रस्ते चांगले व्हायचे असतील, आरोग्याच्या सुविधा निर्माण करायच्या असतील, यासाठी निधीची अतिशय आवश्यकता आहे. आणि म्हणून खासदार साहेबांनी सांगितलं, ज्यांची राज्यामध्ये सत्ता नाही, ज्यांची केंद्रामध्ये सत्ता नाही, या जिल्ह्यामध्ये एकही आमदार ज्यांचा नाही, हे निधी कुठून आणणार आहे? आणि आज तरी फक्त काय एक वस्तू सोडून बाकी सगळं त्यांनी मान्य केलेलं आहे सांगितलं, म्हणजे एवढा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. त्याला निधी लागतो. नुसत्या लोकांना भूलथापा देऊन आणि लोकांना फसवून मतं मिळत नाही. आणि मी या निमित्ताने काँग्रेस पक्षाच्या सगळ्या नेत्यांना विनंती करणार आहे की आपल्याला राज्यात आणि केंद्रात सत्ताच नसेल, 4 वर्षे विधानसभेच्या निवडणुका होणार नाहीत, त्यामुळे सुतराम शक्यता आपण सत्तेवर येण्याची नाही, तर आपण आपल्या सगळ्या उमेदवारांना परत घ्याव्या. आम्ही तुम्हाला गॅरंटी देऊ की येणाऱ्या 5 वर्षात या कोल्हापूर शहराचा कायापालट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि म्हणून त्यांनी आपल्या उमेदवार सगळ्यांनी परत घ्याव्या, त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा अशी विनंती मी या निमित्ताने त्यांना करणार आहे.
बंधू आपल्या आता आमदार साहेब भाषण करणार आहे. आपल्या kolhapur शहरामध्ये जी विकासाची कामं आपण चांगली केलेली आहेत, त्यांनी रंकाळा तलावाचं सुशोभीकरण पूर्ण केलेलं आहे. अंबाबाईचा आराखडा होतोय. या पुराच्या पाण्यापासून जो वेढा आपल्या शहराला बसतोय त्याला 3-4 हजार कोटी खर्च करून सरकार पाणी वळवणार आहे. त्याशिवाय या kolhapur शहराचा चेहरा आणि मोहरा बदलण्यासाठी अनेक चांगल्या योजना, मग विमानतळ असेल, रेल्वे स्टेशन असेल, कन्व्हेन्शन सेंटर असेल, छत्रपती प्रमिला राजे CPR hospital हे पूर्णपणाने बदलण्याचं काम असेल, किंवा शेंडा पार्कमध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराज वैद्यकीय महाविद्यालयाचं होणारं काम आणि प्रचंड प्रमाणात 1100 बेडचं होणारं सर्वात फास्टेस्ट बांधकाम असलेलं हॉस्पिटल असेल, या सगळ्या सुविधा आपण देण्यामध्ये महायुती सरकार यशस्वी झालेलं आहे. मला वाटतं या कामाबरोबर गोरगरीब आणि सामान्य माणसांची सुद्धा योजना राबवण्याचं काम हे सगळे आमचे नगरसेवक करतील. मग संजय निराधार योजनेमध्ये विधवा, परित्यक्त्या भगिनी, मला वाटतं 65 वर्षाच्या वरचे आई वडील, नंतर दिव्यांग लोक यांची सेवा ते चांगल्या पद्धतीने करतील. त्याशिवाय बांधकाम कामगाराच्या योजना ज्या आहेत की त्यांच्या जीवनाचे कोट कल्याण करणाऱ्या योजना हे नगरसेवक राबवतील आणि आपल्या सेवेसाठी सातत्यानं धावून येणारं, रात्री बेरात्री त्याला जर आपण हाक दिली तर तुमच्या सेवेला हजर राहतील अशा प्रकारचं काम ही चारही आमचे नगरसेवक करतील असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. बंधू भगिनींनो, या गरीब माणसाच्या बरोबर आपण ज्याचा उल्लेख मगाशी खासदार साहेबांनी केला की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी 80 कोटी जनतेला या देशातील त्यांनी मोफत धान्य, तांदूळ आणि गहू देण्याचा उपक्रम राबवलेला आहे. जगात सर्वश्रेष्ठ योजना ठरलेली आहे. 55 कोटी लोकांचं जनधन खात्यामध्ये आपल्या महिलांच्या सह खातं बँकेत उघडण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी केलं आणि डीबीटीद्वारे पैसे आपण आपल्या खात्यावर वर्ग करतोय. गेल्या वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्यांनी आणली आणि 1500 रुपये लाडक्या बहिणीला महिन्याला देण्याचा निर्णय घेतला. आणि गेल्या दिवाळी दसऱ्याची आठवण ठेवा, 7,500 आईला आणि 7,500 मुलीला 15,000 रुपये एका घरामध्ये आल्यानंतर बाजारपेठा पूर्ण झाल्या. याचा उल्लेख खासदार साहेबांनी केला. नवऱ्याने अनेक बायकांच्याकडनं पैसे उसने घेतले, अजून परत दिले असले तर ते परत देतील. परंतु गेल्या वर्षभरामध्ये 46,000 कोटी खर्च करून लाडक्या बहिणीला महिन्याच्या महिन्याला निधी देण्याचा प्रयत्न आमच्या सरकारने केलेला आहे आणि आम्ही 2100 रुपये देण्याचं वचन दिलेलं आहे. येणाऱ्या 15 तारखेला आपण राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह आहे आदिल फरासांचं, आजगेकरांचं चिन्ह आहे धनुष्यबाण, वैष्णवी जाधवांचं घड्याळ चिन्ह आहे आणि शिवसेना पुरुषोत्तम पवारांचं संगणक आहे. या चारही चिन्हासमोरचं बटन खटाखट दाबा. 2100 रुपये दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढं वचन या निमित्ताने देतो. आणि येणाऱ्या 15 तारखेला यांना प्रचंड मतांनी निवडून देऊन त्यांना सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती करतो. आणि पुढची एकच सभा आता राहिलेली आहे आणि एक तास राहिलेला आहे, तर मला आपण द्यायला परवानगी द्यावी. पुन्हा एकदा कुठल्याही प्रचाराला बळी न पडता, आमिषाला बळी न पडता या चारही उमेदवारांना निवडून द्यावं अशी कळकळीची विनंती करतो. आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.